नमस्कार, आपण पाहताय जिल्ह्याचं नंबर 1 न्यूज चॅनल SBN news आणि मी जयश्री शेलार. जिल्ह्यासह राज्यात कुठे काय घडतंय याचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सनी. वसंतदादा बँकेमध्ये महापालिकेच्या ठेवी ठेवणाऱ्या नगरसेवक व अधिकाऱ्यांच्या मालमत्तांवर जप्ती आणा, सांगली जिल्हा सुधार समितीची मागणी. सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वरांच्या यात्रेला धार्मिक विधीसह परंपरेनुसार सुरुवात. यात्रेचं प्रमुख आकर्षण असलेले अक्षता सोहळ्याचा विधी लाखोंच्या उपस्थितीत संपन्न. अविवाहित राहाल तरच आयुष्यात यशस्वी व्हाल, रामदेव बाबांचं अजब वक्तव्य. मालिका निर्मिती क्षेत्रात पाऊल ठेवणाऱ्या रामदेव बाबांनी दिला राहुल गांधी आणि सलमानचा दाखला. बिहारचे सिंघम मराठमोळे IPS अधिकारी शिवदीप लांडे स्वगृही. मुंबई पोलिसातील अँटी नार्कोटिक्स विभागाच्या उपायुक्तपदी नियुक्ती. खादी ग्रामोद्योगच्या कॅलेंडर डायरीवर गांधीऐवजी मोदींचं छायाचित्र. सोशल मीडियातून मोदींवर टीकेची झोड.